अखिल गणेशमळा मित्रमंडळ सिंहगड रोड यांच्या वतीनं महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. Dr. Babasaheb Ambedkar जयंतीचे हे 8वे वर्ष असून यानिमित्त घेण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरास नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. मंडळाचे पदाधिकारी मुरली अण्णा खंडागळे, योगेश भाऊ शिंदे, विशाल भाऊ गायकवाड, निखिल भाऊ कांबळे, पिंटू शेठ भालेराव, अक्षय पानगळे, विकास लोंढे, तुषार गायकवाड, ओंकार गोडसे, शुभम शिंदे, आकाश गायकवाड, तुषार चव्हाण, अजय जाधव, वाजिद शेख, मिलिंद शेंडगे उपस्थित होते. अखिल गणेशमळा मित्रमंडळ छत्रपती शिवाजी महाराज जयंती, वारकरी अन्नदान, स्वामी प्रगट दिन, अण्णाभाऊ साठे जयंती, गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, Dr. Babasaheb Ambedkar जयंती असे सर्व उत्सव सामाजिक उपक्रम घेत साजरे करत असतात.
आपलं अखिल गणेशमळा मित्र मंडळ हे गेले 44 वर्षापासून कार्यरत आहे. Dr. Babasaheb Ambedkar जयंतीनिमित्त आपण यंदा पहिल्यांदाच आपण रक्तदान शिबिर ठेवले. याआधी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अन्नदान किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अन्नदान किंवा सामाजिक कार्य, वारकरी संप्रदायास पाणी बॉटल वाटप, अन्नछत्र वाटप किंवा चादर वाटप हे कार्यक्रम आपण दरवर्षी राबवतो. पण यावर्षी यंदा आंबेडकर जयंतीनिमित्त आपण पहिल्यांदा रक्तदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचा भरपूर भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. तर लोकांनी, मित्रांनी, सहकाऱ्यांनी, मंडळाचे आयोजक अखिल गणेशमळा मित्र मंडळ, अक्षय पंडागळे, विकास लोंढे, मुरली खंडागळे, मी स्वतः, सगळ्यांनी मिळून हातभार लावल्यामुळे हे कार्य घडलं आहे. ह्या रक्तदान शिबिराला सकाळी 9 वाजता चालू केलं आहे. सकाळपासून एक 40 एक बाटल्या रक्त पोचलंय आपल्या मंडळाला. सहकाऱ्यांनी, मित्रांनी मदत केली आहे. तर याच्यामध्ये लेडीज पण सहभागी आहेत, मंडळाचे कार्यकर्ते सहभागी आहेत, आजूबाजूचे एरियातले मित्र पण सहभागी आहेत, कार्यकर्ते पण सहभागी आहेत. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहेच की आपल्यामुळे एखाद्याला रक्त कमी पडत असेल त्याला आपल्यामुळे मदत होईल, त्याचा जीव वाचेल, त्याच्यासाठी आपण हे कार्यक्रम दरवर्षी या निमित्ताने साजरा करणार आहोत. Dr. Babasaheb आंबेडकरांना हीच आपली जयंती म्हणून एक आदरांजली देणार आहोत.
राबवलं तिथं मी आलो, रक्तदान केलं, रक्तदान सर्वांनी केलं.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय.
हा संदेश तुम्ही द्यायचा आहे. तुम्ही केलं म्हणून
आज अखिल गणेश मंडळ यांनी चांगल्या स्वरूपाचं रक्तदान शिबिर राबविलं आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे.
केलं पाहिजे.
कमीत कमी 40 बाटल्या रक्त आमच्या तयार झालेलं आहे. तर हेच आदर्श घेऊन सगळ्यांनी रक्तदान करावे. आज काळाची गरज आहे रक्ताची आणि ह्या दिवसामध्ये खूप तुटवडा असतो रक्ताचा. आज त्यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. खूप रुग्णांना हे रक्त पोहोचणार आहे.
अखिल गणेशमळा मित्रमंडळ पुंडलिक पांडुरंग कांबळे. मी सांगू इच्छितो की उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 133वी. त्या निमित्ताने आज रक्तदान शिबिर भरलेलं आहे आणि भरपूर रक्तदान झालेलं आहे. जवळजवळ 40 ते 45 लोकांनी रक्तदान केलेलं आहे, तर मी त्यांचे धन्यवाद मानतो.
म्हणजे फारच उत्तम काम केले त्यांनी असं मी सांगू शकते एवढं. दरवर्षी वेगळे वेगळे असतात त्यांचे, पण आताच रक्तदान हे शिबिर खूपच छान आहे आणि सगळ्यांनी प्रतिसाद दिलाय म्हणजे याला.